मित्रांनो, 2 दिवस झाले नगरकरांच्या डोळ्यात पाणी आणि हृदयात दाटून आलेल्या भावनांचा कल्लोळ सुरू आहे. याचं कारणही असंच. नगरकरांनो, काका अर्थात माजी आमदार arunkaka jagtap यांचं अचानक निघून जाण्याचं वृत्त 2 दिवसांपासून तमाम नगरकरांच्या मोबाईलमध्ये या व्हिडिओरूपी भावना व्हायरल होत आहेत. तुमचेही डोळे पाणावले असतील यात शंका नाही. परंतु मित्रांनो, अरुण काकांचा मृत्यू झालाच नाही, ते अद्यापही जिवंतच आहे. ऐकून विचित्र वाटलं ना? चला तर मग सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहतात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस, नगरच्या राजकारणातील किंग, दिलदार आणि दमदार व्यक्तिमत्व, आधारवड, आधारस्तंभ, माणुसकी जपणारा माणूस, मोठ्या मनाचा राजा माणूस, राजकारणा पलीकडील मित्र, मैत्री जपणारा दमदार आमदार अशी अनेक बिरुदावली काकांनी मिरवली. काकांचा मृत्यू झालाच नाही, ते अद्यापही जिवंतच आहेत असे ज्या मी म्हटलो ते का म्हटलो हे तुमच्या आता लक्षात येईल. काकांनी जवळपास 3 दशकं नगरकरांच्या मनावर राज्य केलं आणि याच नगरकरांनी त्यांना राजकारणात राज्यकर्ते ठेवलं. नगर शहराचं राजकारणच त्यांच्या भोवती फिरणारं राहिलं. ते आपल्या भोवतीच कसं फिरत राहील याची देखील त्यांनी नेहमीच काळजी घेतली. आपल्या कार्याने नगर शहरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात आपलं नाव कायम तळपत ठेवलं. नगरच्या नगरपालिकेची आणि त्यानंतर महानगरपालिकेची सत्ता आपल्या माणसांच्या ताब्यात ठेवण्यासाठी त्यांनी कायम प्रयत्न केले व ते यशस्वी होत गेले. माळीवाडा, बुरुडगाव रोड आदी भागात सुरुवातीच्या काळात त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचं मोहोळ उभं केलं आणि नंतर केडगावसह नगरच्या अन्य भागातही ते उभं केलं. प्रारंभीच्या काळात तरुण पोरांचा गराडा त्यांच्या भोवती कायमच पडलेला असायचा. नगर शहरातील 20व्या शतकातील 90चं दशक हे अरुण काकांचं दशक म्हटलं तरी चालेल. ते नगरचे नगराध्यक्ष झाले, त्यानंतर त्यांनी राजकारणात कधीच मागं वळून पाहिलं नाही. अरुण काकांची राजकारणाची सुरुवात युवक काँग्रेसच्या माध्यमातून झाली.
युवक काँग्रेसचे ते अध्यक्षही होते. त्यातूनच त्यांनी नगर शहराच्या राजकारणात आपलं बस्तान बसवायला सुरुवात केली. एवढंच नव्हे तर नगर शहराचे राजकारण आपल्या भोवतीच कसं फिरत राहील याचे डावपेच ते नेहमीच खेळत असत. जिभेवर साखर असल्याने विरोधकांना आपलेसे करण्यात ते कायम यशस्वी ठरले. त्यामुळे आपले द्वितीय सुपुत्र संग्राम जगताप यांना 3 वेळेस नगर विधानसभा मतदारसंघाचा आमदार करण्यात ते यशस्वी झाले. आजवर अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नगरसेवक ते महापौर बनवण्यापर्यंत काकांचाच हात होता. नगराध्यक्षपदाच्या काळात काकांनी विविध विकास कामांना चालना दिली. हरित नगरसाठी वृक्षारोपणाचा प्रकल्पही राबवला. अनेक समाजोपयोगी कामही राबवली. राजकारणाव्यतिरिक्त अरुण काकांचे अन्य सामाजिक कार्याशीही संबंध होता. गुणे आयुर्वेदिक शैक्षणिक संस्थेचे ते अध्यक्ष होते. विशेष म्हणजे त्यांच्याच कार्यकाळात ही संस्था नावारूपाला आली. यासोबतच काकांना विविध खेळामध्ये रुची होती. जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरही त्यांनी संचालक म्हणून काम पाहिलं. अरुण काकांचं घराणं तसं धार्मिक, तेही वारकरी संप्रदायातील. त्यामुळे त्यांच्याकडून विविध धार्मिक कार्यक्रम नेहमीच केले जायचे. त्यांचे वडीलही पक्के वारकरी. जगताप कुटुंबाची पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीवर निस्सीम भक्ती होती. यासोबतच त्यांनी अरुणोदय आयुर्वेद रुग्णालयाद्वारे आरोग्य सेवाही केली. असे एकही क्षेत्र नाही की जेथे काका नव्हते. आजही नगरमधील जुने जाणते आणि नवतरुण सांगतात की काकांनी कधीही खुनशीचं राजकारण केलं नाही. कितीही वैर असलं आणि तो जर काही कामानिमित्त काकांकडे गेला तर काकांनी कधीच नाही म्हटलं नाही, हे वास्तव आहे. त्यांच्या मदतीच्या जोरावर अनेकांचं कुटुंब चाललं, सर्वसामान्यांची कामे झाली आणि अनेकांना रोजगारही प्राप्त झाला. ते उपचार घेत असताना शहरासह जिल्ह्यात विविध धर्मियांनी त्यांच्या प्रकृतीसाठी देव पाण्यात ठेवले होते, हे सर्वांनीच पाहिलं. ते ज्या दिवशी गेले त्या दिवशी जमलेला अथांग जनसमुदाय आणि अघोषित बंद झालेलं नगर सर्वांनीच पाहिलं आणि मूक अश्रू ढाळणारा सर्वसामान्य माणूसही पाहिला. असे हे काका अजरामर आहे. कितीही काहीही केलं तरी त्यांचे हृदयावरील साम्राज्य कुणी हिरावून घेऊ शकत नाही. ते शरीरानं नसले तरी मनामनात अजरामर आहेत आणि राहतील. त्यामुळेच आम्ही म्हणतो, नगरकर म्हणतात, काकांचा मृत्यू झालाच नाही. काका आजही जिवंत आहेत आमच्या तुमच्या सर्वांच्या मनामनात. धन्यवाद.